महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कौल यायला सुरुवात झालेली आहे, भूकंपाला सुरुवात झालेली आहे. अनेक मतदारसंघात पोस्टल मतामध्येच भूकंपाची नांदी सुरू झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतेक सर्वच निकालात पोस्टलची मतं आता मोजून झालेली आहेत. प्रत्यक्ष ई व्ही एम मशीनमध्ये मतमोजणी आता सुरू झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त ज्या मतदारसंघाकडे लक्ष आहे ते कागल. पहिल्या टप्प्यात समरजित घाटगे पुढे होते, पण नंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ हे आता पुढे गेले आहेत. राधानगरी मतदारसंघात प्रकाश आबिटकर हे एक हजार मतानं पोस्टल मतामध्ये पुढे आहेत. इंदापुरात हर्षवर्धन पाटील हे पुढे आहेत. सांगोलामध्ये बाबासाहेब देशमुख आघाडीवर आहेत. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात पोस्टल मता मतामध्ये काँग्रेसचे ऋतुराज पाटील आघाडीवर आहेत. इस्लामपुरात राष्ट्रवादीचे जयंत पाटील हे आघाडीवर आहेत. इचलकरंजी मतदारसंघाकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. इचलकरंजीत राहुल आवाडे हे पोस्टल मतामध्ये आघाडीवर आहेत. याशिवाय कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश लाटकर हे पोस्टल मतामध्ये आघाडीवर आहेत. शाहूवाडीत विनय कोरे हे पोस्टल मतामध्ये आघाडीवर आहेत. जतला विक्रम सावंत हे काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर आहेत. बारामतीमध्ये भूकंप होण्याची चिन्ह आहेत. तिथं उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोस्टल मतामध्ये मागं पडलेले आहेत. तिथं युगेंद्र पवार पुढं आहेत. इस्लामपुरात अपेक्षेप्रमाणे जयंत पाटील हे आघाडीवर आहेत. कागल, करवीर, शाहूवाडी, राधानगरी यासह उत्तर दक्षिणचे निकाल आता हळूहळू हाती येत आहेत. अनेक ठिकाणी भूकंप होण्याची चिन्ह पहिल्या टप्प्यातच दिसत आहेत. अजून एक तासाभरानंतर आपल्याला नक्की कौल कळेल. तोपर्यंत आघाडी पिछाडी हा एकूणच वातावरण सुरू राहील. एकूणच महाराष्ट्रात महायुतीच्या बाजूने कौल असल्याचं आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही विद्यमान आमदार आहेत ते सध्या आघाडीवर असल्याचे चित्र आहे. याशिवाय सांगली जिल्ह्यातही तेच साधारणतः चित्र आहे. सांगलीत पाच तीन होण्याची चिन्ह आहेत आणि कोल्हापुरातही आता बहु बहुसंख्य ठिकाणी विद्यमान आमदार हे पोस्टल मतामध्ये आघाडीवर असल्याचं चित्र आहे. आणखी मतमोजणीचं चित्र हे आपल्याला काही मिनिटात, काही क्षणात देत राहू. त्यासाठी सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.